नमस्कार. रयत शिक्षण संस्थेचे Chhatrapati Shivaji College सातारा या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर मोरे साहेब, या ठिकाणी सध्या उपस्थित असणारे की ज्यांच्या माध्यमातून कमवा आणि शिका योजनेमध्ये गेले 39 वर्षे हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ते अरविंद देशमुख सर, त्यांच्या मिसेस सौ अरुणाताई, त्यांचे चिरंजीव अरुणदादा आणि अमितदादा आणि उपस्थित सर्व त्यांच्या देशमुख परिवार आणि आमचे सर्व विद्यार्थी. खरं तर बहीण आणि भावाचा हा एक अनोखा अशा प्रकारचा संबंध जोडणारा अत्यंत चांगला कार्यक्रम उपक्रम या देशमुख परिवारांच्या मार्फत हा आयोजित केला जातोय. तसं विचार करत असताना अरविंद देशमुख हे आमचे राजर्षी छत्रपती शाहू कॉलेजचे कमवा आणि शिका योजनेचे विद्यार्थी आहेत आणि ते विद्यार्थी BA झाल्यानंतर त्यांची लगेच नेमणूक छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये झाली आणि ते क्वार्टरला राहत असताना विद्यार्थी त्यांच्या घरी जाऊन राखी बांधायचे आणि अरुणाताई त्यांना विद्यार्थ्यांना घरी नाश्ता द्यायच्या आणि त्यांच्या माध्यमातून तिथंपासून ते 1986 पासून ते आजपर्यंत अखंडितपणे हा कार्यक्रम सुरू आहे रक्षाबंधनाचा. आणि मला सांगायला एक अत्यंत आनंद होतोय की अरुणाताई आमच्या आशाताई आहेत, तिच्या विद्यार्थ्यांच्या हर एक कामामध्ये ते अत्यंत चांगलं लक्ष घालतात. कमवा आणि शिकाच्या विद्यार्थ्यांना ज्यांना ज्यांना राखी बांधली, उदाहरणार्थ पोपट काटकर सरांचं नाव त्यांनी सांगितलं, जाधव सरांचं नाव सांगितलं, वराळे सरांचं नाव सांगितलं, आमचे फोटोग्राफर आहेत रणदिवे सर यांचं नाव सांगितलं की यांच्या लग्नापासूनचे वेगवेगळ्या विधीच्यासाठी सुद्धा त्या जात आहेत. म्हणजे यावरून आपल्या लक्षात येतं की किती घरगुती संबंध त्यांच्या विद्यार्थ्यांशी आहे आणि अशा प्रकारे नातं विद्यार्थ्यांशी राखलं आणि त्यामुळे विद्यार्थी हे त्यांना कधीही विसरत नाहीत. विद्यार्थी त्यांना हर एक वेळेस फोन करून वेगवेगळ्या गोष्टी त्यांना सांगतात. मला या गोष्टीचा आनंद होतो की असं रक्षाबंधन हे अनोखं रक्षाबंधन आहे आणि अशा प्रकारचे रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा ते गेले 39 वर्ष करतायत आणि या देशमुख परिवाराला अशीच सद्गती ईश्वरानं द्यावी. अण्णांच्या चरणी ते सतत सतत लीन असतात आणि कमवा आणि शिका योजनेच्या बद्दल त्यांचा खूप आदरभाव आहे आणि तो आदरभाव ते आजही आपल्यापुढे दाखवतात आणि म्हणून मी त्यांना कमवा आणि शिका योजनेच्या वतीनं आणि रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं, छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या वतीनं धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
मी 1975पासून लेबर्सचा हा विद्यार्थी. 12वीपासनं मी छत्रपती शिवाजी महाराज कॉलेजमध्ये कमवा शिका योजनेतून शिक्षण घेत होतो. मी एकटा जो सदाशिव आहे, माझ्यामागे कोण नाही. प्रत्येक गोष्टीला मला शिवाजी महाविद्यालय कॉलेजकडून स्टुडंट एंड फंडातून मदत दिली जात असे. त्या मदतीचा मला अभिमान आहे. परंतु हे आपण जर लेबर स्कीममध्ये शिकलो तर आपलं पोरकंपणा विसरून आपण स्वावलंबी बनतो व जगात आपण ताटमानाने उभा राहू शकतो. हेच तर ह्या लेबर स्कीमचं खरं महत्त्वाचं आहे. म्हणून तेच मी जे अण्णा कर्मवीर भाऊराव पाटलांचं त्यावेळी जे विचार होते त्याचा मी पूर्ण अभ्यास केला होता. त्यावेळेला ज्यावेळा मी ह्याला होतो लेबर स्कीमला, त्यावेळेला मी त्याचा पूर्ण अभ्यास केला होता. त्या विचारातून तसेच महात्मा गांधी अनेक असे हे आहेत, त्यांच्या समाज सुधारणाबाबत माझ्यावर जरा थोडाफार अभ्यास केल्यामुळं परिणाम होऊन हे आपण काय तर केलं पाहिजे. जसे हे कर्मवीर भाऊराव पाटलांनी ही मोठी संस्था उभा केली आणि एक गरीब विद्यार्थी हा कसा पुढे जाईल हे यातून लेबर स्कीम ह्यातनं निर्माण होत असतं. हे.